मित्रांनो, आपल्याला ही वासरू दिसतंय ते अंगावर एक पण दिसते, ते फायनल झालेले आहेत, पण अजून चर्चा नाही आणि पैरं पण जसं पाहिजे तसं मिळत नाही ते. आज बघूया, एवढं पळून पण पैरं का नाही भेटत आणि चर्चा काय नाही होत. आता तुमची चर्चा चाललेली, मी बसलेलो, म्हणला पायऱ्याची अडचण येत्या, कशा अडचण येते ते?
पळून बी काय म्हणजे असं म्हणावं असा पायरा नाही ना.
हम्म.
दोन नंबरातल्या पायला पळावं लागतं.
हम्म.
आदतमध्ये पळालो, आता दुसऱ्यात एक दुसरं झालंय ना आता.
हम्म.
एक चार मैदान पळालो आम्ही दुसऱ्याला.
हम्म.
दोन मैदान दुसऱ्याला पळालो, दोन मैदान ओपनला पळालो.
हम्म.
दोन्ही बी ओपनला पळालो, गट काढलं, सीमित घासाघाशीत मार खाल्ला.
हम्म.
ओपनला दोन आपलं आदतला आपलं काय ते दुसऱ्याच्या दोन्ही मैदानात क्वार्टरला राहिलो.
हम्म.
क्वार्टरला राहिलो, एका मैदानात एक केला.
हम्म.
एका मैदानात आता परवा दिवशी पेडगाव झालं ना, तिथं 10 नंबर तासावर लागली होती.
हम्म. हम्म.
हं. 10 नंबरला राहिली तरी 5 नंबरला होतं.
हम्म.
पायराच होत नाही असं म्हणावं असं. 2 नंबरातल्याच बैल घेऊन आजपर्यंत पळालो.
हम्म. आता मित्रांनो, त्यांना नाव विचारलं नाही मी, पण नाव आणि तुमच्या वासराचं मी नाव सांगा.
हे गडशिंदी म्हणून आहे, गडशिंदीचं वासरू, विठ्ठल त्याचं नाव आहे.
हम्म. हम्म. ते कुठून घेतलेलं हो?
हे घरापाशीच आपल्या तिथलंच घेतलेलं आहे. किती एक 12 महिन्याचं असताना घेतलं होतं, म्हणजे 9-10 महिन्याचं असताना घेतलं होतं. शिकवस तरी त्याला 13-14 महिने झाले.
हम्म.
पण एक वर्ष म्हणजे पळालं आदतमध्ये.
हम्म.
22 गोलाला येतं आदतमध्ये त्याचं.
हम्म.
हां, पहिल्या 5 मध्येच वाचून खेळत होतो आदतमध्ये.
हम्म.
एका एका बैलावर म्हणजे त्या एका बैलावर त्याचं 7-8 गोल आहेत.
हम्म.
1 2 1 1 2 1 2 3 मध्ये जास्तीत जास्त राहिले आदत म्हणजे.
हम्म.
आता दुसरं झाल्यापासून एक 4-5च मैदान खेळलो आम्ही. ओपनला 2 आणि दुसऱ्याला 2.
हम्म.
तर त्यात काय असं मोठ्या मैदानात पायऱ्या पाहिजे ते ना, तसं त्या पायऱ्याचा पायरा नाही.
हम्म.
परवा दिवशी गावचाच आपला घरचाच तिथला आमच्या गावचाच साज हाणला, ती बी दुसरा ह्यो बी दुसराच.
हम्म. हम्म.
तरी चांगल्या सीमेत पळून घासाघाशीत 2 नंबरला होता.
हम्म.
क्वार्टरला राहिलो तिथं.
चांगल्या ज्यावेळेस सीमेत पळून तुम्ही सांगितलं घासा घाशीत उतरता, त्यावेळेस पैरे येते ते का हो?
हो, चांगल्या सीमेत. नाही, असं आपण फोन केल्याशिवाय नाही ना. आपण जास्त फोन केला नाही एखाद्याला तर त्यांचं म्हणणं कसं आहे, पैसे पाहिजे ते, कुणी 20,000 म्हणायचं, कुणी 25,000 म्हणायचं असं.
हम्म.
मग त्यापेक्षा मग दोन नंबरातल्या बैलावर पळतो आम्ही.
हम्म.
पैशाशिवाय पायराच नाही ना मिळत.
हम्म.
तर पळून आणि असं कुठल्या बी आदतमध्ये बी त्यानं असं चांगल्या बैला कमी पळालं नाही. आता दुसऱ्यात सुद्धा अजिबात कमी नाही. दुई खांदी बाहेर आतनं बाहेरनं कुठनं बी हाणायचं. खांद्या पलटून जर पळत जास्त पळणार, कमी कुठल्या मैदानात जाणार.
आता तुम्ही सांगितले दुई खांद्या या. आता दोन खांदी म्हणले तर बरीच लोक म्हणतात दोन खांदी असले की पायरा भेटतोय. तुम्ही सांगितलं पायरा नाही भेटत.
पायरा पब्लिकनं दोन्ही खांदे आहे काय ना, उजवी डावीनं दोन्ही साईडनं पळतोय, काय अडचण नाही. तरी पायऱ्याची वाईस अडचणच आहे. तसं म्हणावं असं पैरं एक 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 नंबरातलं काय पैरं होत नाहीत आपल्याला. पायऱ्याची महत्वाची अडचण आहे. बाकी काय नाही, वासरू दोन्ही खांदी पळते, काय अडचण नाही, विशेष नाही काय.
आता काय चर्चा चाललेली मगाशी मी ज्यावेळेस आलेलो त्यावेळेस?
चर्चा म्हणजे आता काय पायऱ्या म्हटलं आता काय बाईट घेताय का म्हटलं काय बाबा, नियोजन चाललंय आता
दुसरा मैदानाचं
पायऱ्याविषयी.
पायऱ्याविषयीच चर्चा चाललेली आहे आपलं. पायऱ्या काय म्हणलं बघावं आता, पण पायऱ्या काय झालाच ना, होत नाही तर पैर म्हणजे एक नंबरातलं आपल्याला.
वासरू ज्या रेंजनं पळते त्या रेंजचं पैरं वासराला नाही. वासरू भरपूर स्पीडचं, पहिल्यापासून वासरू स्टार्ट टू एंड हाय त्या स्पीडनं पळत. पायऱ्या आहेत म्हणून वासरू अंधारात असल्यासारखं आहे.
कसा बैल घालायची इच्छा आहे तुमची?
वासरू दोन खांदी स्पीडचा आहे, फक्त त्याला स्पीडचा पायरा मॅच झाला का नाही वासरू गोलाला तर हटत नाही. आणि दोन नंबरातलं पैरं घेऊन वासरू आतापर्यंत राहिलंयच, पण वासराच्या रेंजचं पैरं वासराला होईना झालं. ही मेन प्रॉब्लेम आहे. आणि क्षेत्र हे पहिल्यासारखं राहिलं नाही, आता शब्दावर पैरं होत नाही आणि पैरं एका रात्रीत म्हणजे बदलतात असं हे क्षेत्र. आता म्हणजे क्षेत्र पहिल्यासारखं राहिलं ना. पहिलं कसं माणसं बघून शब्दावर पैरं भेटत, आता म्हणजे क्षेत्र तसं नाही राहिलं. त्याच्यामुळे पायऱ्याला वरच्या पायऱ्या चढाय प्रॉब्लेम आहे वासरा.
आता ज्यावेळेस वासरू एखादं घडवत असतो आपण, घरातल्यांचा बी विरोध होत असेल की?
घरातलं तर नाही काय विरोध, पळत होता ना, त्याच्यामुळे काय नाही. प्रत्येक मैदानात म्हणजे आदतमध्ये कुठल्या मैदानात मोकळं नाही आलं बस, प्रत्येक मैदानात राहणारच गुलालातच. आदत म्हणजे 22 गुलाल आहे त्याचे, थोडं झालं का? त्याच्यामुळे घरची ना आता पायरा होत नाही तर चांगल्या ती घरची म्हणते ती उगाच पायरा चांगला नसला तर जाऊ नको, न्यातच नाही वासरू पायरा चांगला नसला तर. आता आदतला पळवायचं बंद केलं, कारण त्याच्या रेंजचं वासरू नाही ना मिळत आदतला. त्याला गाडी बांधून पळायचं त्याचं वय आहे का आता, बारीकच आहे अजून. त्याने दात लावून एक महिना झाला आहे. ते मग आदतला आम्ही पळवतच नाही, पण एक जोडीदाराचं आहे ते म्हणलं आजच्या दिवस दे म्हणून आणले. तर आदतला बंदच केली, कारण त्याच्या रेंजचं वासरूच नाही ना मिळत. त्याला खालनं खालनं तळापासून शेंड्यापर्यंत एक तडाखाच आहे, त्याच्यामुळे त्या त्या रेंजचं वासरूच मिळत नाही, म्हणून आदत बंद केली.
आता मुलाखत बघितली तर मित्रांनो त्यांना पायरा मिळेल तुम्हाला, कारण मुलाखत बरीच जण बघतात. तुमचा नंबर आणि नाव सांगा.
आप्पा गाडगे, गडशिंदे. नंबर 9209274574 नंबर.
परत एकदा सांगा.
9209274574.
मित्रांनो, त्यांचा नंबर आपण स्क्रीनवर पण देणार आहोत. असं जी सर्वसामान्य बैलगाडा मालक आहेत त्यांच्यासोबत नियोजन करा आणि एकामेकास सहाय्य करून गुलाल पण होऊ शकतो. जसं त्यांनी सांगितलं, 2, 3, 4 नंबरातला बैल घालून 100% गुलाल होणार आहे. वासरू दोन्ही खांदी पळते. मी शुभेच्छा करतो की वासराला तुमच्या पैरे मिळतील ही मुलाखत झाल्यानंतर आणि गुलाल मिळेल. धन्यवाद.